आणि अर्थातच सर्वोत्कृष्ट वेब सिरीज घोषित पुरस्कार वेब सिरीज IPC.
निर्मिती संस्था अल्ट्रा झकास, सर्वोत्कृष्ट वेब सिरीज IPC.
आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करायचंय. अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवामध्ये वेब सिरीज हा विभाग या वर्षी आपण दाखल केलेला आहे.
आणि हा पुरस्कार स्वीकारायला सुशील कुमार इथे आलेले आहेत, अल्ट्रा झकासचे चेअरमन. आणि मी सुशील कुमारजींना विनंती करतो की आपण दोन शब्द या प्रसंगी बोलावं.
कृपया बोलावे.
धन्यवाद. मी ultra media entertainment private limited आणि अल्ट्रा झकासच्या वतीने अंबरनाथ फिल्म फेस्टिवल आणि त्यांचे जे काही ज्युरी आहेत त्यांना सगळ्यांना मनपूर्वक आभार देतो. अल्ट्रा झकास ही एकमेव मराठी OTT platform आहे जिथे 3000 तासापेक्षा जास्त मनोरंजन उपलब्ध आहे. माझी इच्छा आहे सगळ्या लोकांनी एक वेळा अल्ट्रा झकास OTT प्लॅटफॉर्मवर जाऊन तिथला कंटेंट बघायला पाहिजे. दर महिन्याला नवीन नवीन फिल्म तिथे येतात आणि वेब सिरीज दर महिन्याला जवळजवळ एक वेब सिरीज तिथे उपलब्ध असते. मी पूर्ण IPC टीमचा सुद्धा फार आभार मानतो की सगळ्या IPC टीमला हा अवॉर्ड भेटलेला. धन्यवाद.
My Lord, गुन्हेगार कोण, आरोपी कोण हे ठरवणारे हे पोलीस कोण? जर हेच लोक सगळं ठरवणार असतील तर आपण, मी, ही न्यायव्यवस्था आहे सगळ्याची गरजच काय my Lord?
Prosecution त्यांना इनोसंट मानत नाही.
Every person accused of any crime is innocent until proven guilty.
घटना किती तारखेला घडली होती?
8 तारखेला रात्री साहेब.
काल म्हणजेच दिनांक 20 एप्रिल रोजी अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव नुकताच पार पडला. या चित्रपट महोत्सवात ultra media and entertainment private limited प्रस्तुत अनेक चित्रपट आणि वेबसिरीजना पुरस्कार मिळाले आहेत. या प्रसंगी ultra media and entertainment private लिमिटेडचे प्रमुख श्री सुशील कुमार अगरवाल यांची खास मुलाखत नक्की पहा. नवव्या अंबरनाथ फिल्म फेस्टिवलमध्ये आता आपण आलोय आणि नेहमी असं म्हटलं जातं की मराठी चित्रपट आणि मराठी वेबसिरीजचं माहेरघर म्हणजे अल्ट्रा. आणि आता आपल्यासोबत आहेत ultra media and entertainment private लिमिटेडचे प्रमुख श्री सुशील कुमार अगरवाल सर. सर, सगळ्यात पहिलं म्हणजे कसे आहात आणि खूप अभिनंदन.
Thank you.
धन्यवाद.
सर, IPC ला इतके अवॉर्ड्स मिळाले आहेत, इतके पुरस्कार मिळाले आहेत, सो आता काय फील करताय, किती छान वाटतंय?
IPC ला 5 अवॉर्ड मिळाले आणि फार चांगलं वाटतंय. इथे यावेळेला जवळजवळ 3 ते 4 अवॉर्ड फंक्शन ऑलरेडी झालेले आहेत आणि सगळ्या ह्याच्यात IPC ला कोणता ना कोणता अवॉर्ड भेटलेला आहे आणि म्हणून या अवॉर्ड सुद्धा, या अवॉर्ड जे भेटलेले आहेत त्याच्यामुळे फार आनंद होत आहे. सगळ्या IPC टीमला सुद्धा आनंद होत आहे आणि असेच अवॉर्ड पुढे भेटत जावं अशी इच्छा आहे.
अगदी. आणि जसं की मगाशी आम्ही स्किटमध्ये बघितलं ना, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं की अल्ट्रा म्हणजे एक माहेरघर आहे, मराठी चित्रपट आणि मराठी वेबसिरीजसाठी एक छान प्लॅटफॉर्म आहे. सो हा जो आपलेपणा मिळालाय त्याबद्दल थोडं जाणून घ्यायला आवडेल.
हा एक प्लॅटफॉर्म तयार करून देण्याचा डेफिनेटली श्रेय मला जातो आहे, पण बाकी जे कलाकार आहे किंवा डायरेक्टर्स आहेत किंवा स्टोरी रायटर्स आहेत, हे लोक जे नवीन नवीन प्रोजेक्ट घेत आहेत, घेऊन येत आहेत अल्ट्रा झकास करता, त्याच्यामुळे अल्ट्रा झकास जे आहे ते फार पॉप्युलर होत आहे आणि आम्ही नवीन नवीन जे प्रोजेक्ट येत आहेत त्यांना फार म्हणजे असं नाही की आम्ही त्यांना रिजेक्ट करून देतो, आम्ही त्यांना सुद्धा सगळ्या प्रोजेक्टला आम्ही बरोबर बघतोय.
तर आता या नवीन वर्षामध्ये अल्ट्राकडून कोणते नवीन प्रोजेक्ट केले जाणार आहेत?
आता एक नुकतीच राख म्हणून एक वेब सिरीज रिलीज झालेली आहे, खोताची वाडी वेब सिरीज येत आहे, नंतर IPC 2 येत आहे, सौभाग्यवती सरपंच 2 येत आहे. तर जवळजवळ आमचे 6 ते 7 वेब सिरीज आमच्या स्वतःच्या प्रोडक्शनचे येणार आहेत. तर जवळजवळ 12 वेब सिरीज आम्ही या वर्षामध्ये लोकांना देणार आहोत, अशी आमची इच्छा आहे. त्याचप्रमाणे आम्ही फिल्म फार अक्वायर करतोय आणि प्रोड्यूसही करतोय, तर जवळजवळ 15 ते 16 नवीन चित्रपट आम्ही लोकांना.
अल्ट्राच्या प्रत्येक प्रोजेक्टची आम्ही अगदी मनापासून वाट पाहत असतो, कारण दरवेळी एक नवीन वेगळं कॉम्बिनेशन, एक वेगळं कथानक आम्हाला पाहायला मिळतं. Thank you so much आमच्याशी छान बातचीत केल्याबद्दल आणि अल्ट्राच्या पुढच्या जर्नीसाठी खूप शुभेच्छा. Thank you, thank you.
चित्रपट पाहण्यासाठी लगेच डाउनलोड करा अल्ट्रा झकास मराठी OTT app.